राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुमच्या परिवारामध्ये. मित्रांनो, आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं आणि कठीण काम कुठलं असेल ना, तर ते म्हणजे स्वप्नांचा पाठलाग करणं. होय, खरं आहे मित्रांनो, जगात जितकी कठीण काम आहेत ना, तितकंच आपल्या स्वप्नांचा पाठलाग करणं आणि ती पूर्ण करणं हे सुद्धा तितकंच मोठं काम आहे. कारण का कित्येक वेळा आपण आपली ही स्वप्न पूर्ण करण्याच्या नादामध्ये आपलं खरं आयुष्य काय आहे ते जगायचंच विसरून जातो. स्वप्नांचा पाठलाग नक्की करावा, ती पूर्णही करावीत, पण त्याच्या सोबत सोबत आपण आपलं आयुष्य कसं जगावं हे सुद्धा नियोजन करणं तितकंच महत्वाचं आहे. कारण कधी कधी काय होतं, ही स्वप्न पूर्ण करण्याच्या नादामध्ये आपण आपल्या आयुष्याची कित्येक वर्ष पुढे गेलेले असतो. जी वर्ष आपल्या आयुष्यातून निघून गेले ते आपण आयुष्यात नीटपणे जगलेलोच नसतो. स्वप्न पूर्ण करावी ती खरंच खूप मोठी कसोटीच आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये, पण त्याच्या सोबत सोबत तुमच्या आयुष्याला, तुमच्या जीवनाला आणि तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये जी पण काही लोक, नातेवाईक, त्यांना सुद्धा तितकंच प्राधान्य द्या. आता कित्येक वेळा आपण लोकांच्या तोंडून ऐकलेलं आहे, आपण आपल्याला माहिती असतं की आपण आपले स्वप्न पूर्ण करत असतो, पण लोकांना असं वाटत असतं की हा मतलबी झालेला आहे म्हणून. पण त्यांना कुठे ठाऊक आहे की आपण आपल्या आयुष्याचे, आपल्या स्वप्नांचा पाठलाग करतोय. त्यांना फक्त एकच ठाऊक असतं की ही व्यक्ती आपल्यात जास्त नसते. म्हणून मित्रांनो, जेवढं तुमच्या आयुष्याला प्राधान्य देताना तितकंच आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाला सुद्धा प्राधान्य द्या. मग ती व्यक्ती तुम्हाला त्यांच्या आयुष्यामध्ये धरू न धरू तो वेगळा प्रश्न आहे. कारण कोणाचंही जग हे कोणा वाचून राहिलेलं नाहीये आणि कोणी सुद्धा कोणाशिवाय कमी नाहीये. म्हणून कधीच असं समजू नका की एखाद्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे, की त्याच्याशिवाय मी काहीही करू शकत नाही. त्याच्याशिवाय काहीतरी करायला शिका, नाहीतर ती व्यक्ती सुद्धा तुमच्या डोक्यावरती वरचढ बनून बसेल. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, लोक तुम्हाला कितीही कुचवा कुचका, कंजूस किंवा अप्पलपोटी आहे काहीही समजू देत, कारण का त्यांना आपल्या आयुष्याची काही देणं घेणं नसतं किंवा ते आपल्याला पाण्यात पाहू इच्छित असतात, आपली व्हॅल्यू कमी करू इच्छित असतात. पण त्यांना कुठे ठाऊक असतं की आपण आपल्या आयुष्याचा दृष्टिकोन हा सकारात्मकतेने जगतोय. त्यांना फक्त आपली पाय खेचण्यामध्येच आणि आपल्या मागून कुरघोडी करण्यामध्येच आनंद असतो. जसा आपल्या घरामध्ये कचरा असतो, तशीच आयुष्यात सुद्धा काही व्यक्ती ही कचऱ्याच्या विचाराचे असतात की त्यांना असं वाटत असतं की त्यांच्याशिवाय या व्यक्तीचं आयुष्य काहीच नाहीये. पण त्यांना कुठे ठाऊक असतो की आपल्या आयुष्याला बघण्याचा आपला दृष्टिकोन काय असतो तो. त्यामुळे मित्रांनो, कोण काय म्हणतोय आणि कोण काय करेल याच्यापेक्षा आपण काय करतोय आणि आपल्याला काय करायचंय हे महत्वाचं आहे. जाता जाता एकच सांगेल, स्वप्न ही स्वप्नाच्या जागी असू द्यात आणि आयुष्य हे आयुष्याच्या जागेवरती असू द्यात. या दोन्ही गोष्टींचं नियोजन करा, बॅलन्स करा आणि आपल्या जीवनाचा मनमुराद आनंद घ्या आणि या आनंदातच आपली स्वप्न पूर्ण करा. मग बघा आयुष्य जगण्याची मजाच काही और आहे.